गुरु आपल्या भक्तांवर एका मुलाप्रमाणे प्रेम करतो. त्याही पलीकडे गुरु आपल्या भक्तांची काळजी घेतो. त्यांचे शब्द शब्द अंतिम मानतो आणि ते शब्द पूर्ण करण्यास आपला प्राणपणाला लावतो. असेच काहीसे ताजुद्दीन बाबा. त्यांचेही बरेच अनुयायी होते, बरेच भक्त होते, आजही आहेत आणि पुढेही राहतील. ते हयात असताना त्यांचे एक खास भक्त होते. त्यांना बाबांनी आधीच सांगून ठेवले होते की मी पुढे काही दिवसांनी देह ठेवणार. तो तेव्हापासून सारखा रडत. त्याला माहिती होतं की बाबांचे शब्द हे अंतिम आहेत म्हणून, आणि तसं झालंही. त्याला सांगितल्यावर खरंच काही दिवसांनी बाबांनी देह ठेवला. पण संतांची लीला अगाध आहे. ते शरीरामध्ये असूनही कार्य करतात, तर शरीर सोडल्यावर निर्गुणामध्येही कार्य करतात. तसेच बाबांचेही होते. बाबांनी देह ठेवल्यावर सुद्धा कित्येकांना बाबांचे दृष्टांत होऊ लागले. असे हे अवलिया ताजुद्दीन बाबा. हजरत ताजुद्दीन बाबा हे अवघ्या 20व्या वर्षी ब्रिटिश सरकारी नोकरीवर रुजू झाले. पण आध्यात्मिक ओढा अधिक असल्याकारणाने त्यांचे त्या नोकरीवर मन लागेना. ते कधी नागपूरमध्ये तर कधी नागपूरच्या बाहेर लोकांना मुक्त फिरताना दिसत. त्याचा परिणाम त्यांच्या नोकरीवरही झाला. शेवटी कंटाळून त्यांनी ब्रिटिश सरकारी नोकरीवरून राजीनामा दिला. त्यांच्या घरच्यांना तर ते पूर्णतः वेडेच वाटायला लागले. घरची मंडळी त्यांना भेटायला आली. घरची मंडळी त्यांना भेटायला आल्यावर त्यांची अवस्था पाहून ते त्यांना घरी घेऊन गेले. मग घरी गेल्यानंतर त्यांना कुणी हकीम तर कुणी मग वैद्य असा त्यांचा प्रवास सुरू झाला. पुढे घरच्यांना त्यांचं वागणं विलक्षण विचित्र वाटायला लागलं आणि पुढे जाऊन मग घरच्या मंडळींनी त्यांना आश्रयस्थानामध्ये म्हणजेच वेड्यांच्या इस्पितळामध्ये दाखल केलं. पण तेथेही ताजुद्दीन बाबा यांनी आपल्या प्रेमाने आणि करुणेने तेथील वातावरण भारून टाकले. तेथील मंडळींना सुद्धा त्यांनी भक्ती मार्गामध्ये ओढले. ताजुद्दीन बाबांचे दृष्टांत बाहेरील व्यक्तींना होऊ लागले. तेथूनच मग बाबा पुढे प्रसिद्धीस आले.
ताजुद्दीन बाबा यांचे व्यक्तिमत्व हे फारच विलक्षण आहे हे तेथील डॉक्टरांना कळायला वेळ लागला नाही. बाबा हे अतिशय व्यवस्थित आहेत, सुदृढ आहेत आणि मानसिकरित्या अगदी योग्य आहेत याचा अहवाल मग पुढे डॉक्टरांनी सादर केला. बाबा बाहेर आले. तिथून बाबांचे पुढील कार्य सुरू झाले. बाबांनी असंख्य समाजसेवा केल्या, कित्येकांना व्याधीतून मुक्त केले. बाबांचे बरेच चमत्कार होते, पण ते म्हणतात ना, चमत्कारांच्या पलीकडेही संत असतात. चमत्कार ही तर अगदी संतांच्या हातची अगदी छोटीशी गोष्ट, पण त्याही पलीकडे संत फार वेगळे असतात. समजायला कठीण, समजायला कठीण. या चमत्कारांना कंटाळून बाबा मग पुढे कुठेतरी निघून जात, कारण की लोक त्यांच्याकडे फक्त चमत्कारांच्याच अपेक्षेने येत असत. कुणाला वाटत की बाबांकडे आलो की हा प्रश्न सुटेल, तो प्रश्न सुटेल, या कारणास्तवच ते बाबांच्या भेटीला येत. शेवटी बाबा मग अशी एक विचित्र लीला दाखवत आणि मग सर्व लोक त्यांच्यापासून दूर राहत. ही पण त्यांची लीलाच. आजचा हा एपिसोड इथेच थांबवते. पुन्हा नवीन माहितीसह भेटेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.